मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्यासाठी देवेंद्र फडणवीस भाजपा आकाश पाताळ एक करणार आहे. यावेळी काहीही करून त्यांना मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकायची आहे आणि यावेळी काहीही करून त्यांना मुंबईचा महापौर हा हिंदी भाषिक बनवायचा आहे. यासाठी त्यांची सगळी मदार जी होती ती म्हणजे गंगेच्या पाण्यामध्ये डुबकी मारल्यानंतर सगळी पापं धुतली जातात असा सर्वसाधारण समज असणारं जे हिंदुत्व आहे यावर त्यांची पहिली मदार होती आणि म्हणून त्यातूनच त्यांनी आता मुंबईचा महापौर हा खान होईल, जर ठाकरे निवडून आले तर मुंबईचा महापौर हा खान निवडून म्हणजे खान होईल असं त्यांनी सुतोवाच केलं होतं. आणि दुसरी त्यांची जी मदार होती ती मदार म्हणजे मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी माणूस यांच्याबरोबर गद्दारी करणाऱ्यांची फौज या बळावर, या दोन प्रमुख बळावर देवेंद्र फडणवीसांना मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकायची होती. परंतु त्यांच्या या स्वप्नाला कुठंतरी फार मोठा धक्का बसताना दिसतोय. असं सांगण्यात येतंय की भाजपनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये काय होईल याचा अंदाज बांधण्याकरता एका भल्या मोठ्या कॉर्पोरेट कंपनीच्या माध्यमातून अंतर्गत सर्वे केला होता आणि या अंतर्गत सर्वेमध्ये ठाकरे बंधू दोघे मिळून अगदी बावन्न टक्के मतासह म्हणजे लँडस्लाइड व्हिक्टरीसह हे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणार आहेत अशी बातमी बाहेर आली आहे. आणि हा सर्वे भाजपनं केलेला सर्वे भाजपला सर्वात मोठा धक्का देणारा ठरलेला आहे. म्हणजे हा सर्वे झालाय अशी बातमी आली आहे म्हणजे याचा अर्थ कुठेतरी की हे राज ठाकरे पासून ते आशिष शेलारांपर्यंत आणि एकनाथ शिंदेपासून उदय सामंत यांच्यापर्यंत ही मंडळी या राज ठाकरेंचे उंबरठे का झिजवत होते याचा अंदाज आता आपल्याला येऊ शकतो. म्हणजे जिथे उद्धव ठाकरेंची सेना कुठेतरी बॅकफुटवर गेली आहे, ठाकरे ब्रँड आता संपला, त्याचा बँड वाजला, आता ठाकरे बंधूंचं मुंबईमध्ये काही राहिलेलं नाही, इथे फक्त मोदींचा ब्रँड, चहावाल्यांचा ब्रँड चालणार आहे. म्हणजे अगदी इतक्या वल्गना म्हणजे इतके मोठ्यानं गर्जना केल्या गेल्या, पण त्यामध्ये त्याचा अंदाज घेण्याकरिता या भाजपनं जो सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये त्यांना त्यांनी पहिला त्यांचा जो डाव होता म्हणजे पहिल्यापासनं त्यांच्या कोणत्याही निवडणुका असू द्या भाजपच्या, त्या निवडणुका यामध्ये त्यांचं पहिलं कार्ड ट्रम्प कार्ड म्हणता येईल असं ते पहिलं कार्ड असतं, ते म्हणजे हिंदुत्व. आणि त्यांचं हिंदुत्व म्हणजे कोणतं असतं तर ते अगदी गंगेचं पाणी कितीही कसंही असलं तरी त्यात डुबकी मारली की सगळे पाप धुतली जातात आणि त्याचंच आचमन केलं तर मग तर राहिली उरली सुरली पाप सुद्धा धुतली जातात. या सर्व समज म्हणजे हा समज असणारच ते हिंदुत्व, ते हिंदुत्वाच्या बळावर त्यांना मुंबईचा महापौर हा हिंदी भाषिक बनवायचा होता. यामध्ये त्यांनी अगदी सुरुवातीची एकदम पावलं पण टाकली होती. त्यांनी अशी घोषणा केली की जर या ठाकरे बंधूला तुम्ही निवडणुकीमध्ये जर विजयी कराल किंवा या ठाकरेंना मतदान द्याल तर या मुंबईचा महापौर हा खान होईल, अशी भीती या हिंदुत्वाला म्हणजे या हिंदू समाजाला जे काही ते उत्तर भाषिक हिंदू समाज त्याला दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. आणि दुसरी त्यांची जी मदार होती ती म्हणजे मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी अस्मिता याच्याबरोबर गद्दारी करणाऱ्या गद्दारांची फौज. ती फौज सुद्धा कुठेतरी कामाला येताना दिसत नाहीये आता भाजपच्या. कारण हा सर्वे जो सांगतोय यामध्ये जे अंदाज आलेत ते या सगळ्या म्हणजे आतापर्यंतचे त्या भाजपचे आणि या गद्दारांच्या फौजींचे मनसुबे धुळीस मिळवणारे आहेत असा तो अंदाज आहे. म्हणजे अगदी त्यांनी म्हणजे आता त्यांनी कितीही प्रयत्न केला त्यांचा सर्वे त्यांना जर असा म्हणजे अंदाज देत असेल तर मग यावरनं राज ठाकरे किती महत्वाचे प्लेयर होते. आणि जे राणे कंपनी म्हणत होती शून्य अधिक शून्य बरोबर शून्य, म्हणजे त्या म्हणण्याला आणि त्यांच्या वागण्याला ह्या दोघांमध्ये फरक होता. ते नारायण राणेचे चिरंजीव नितेश राणे सुद्धा अगदी पार त्या लाल पिवळ्या पाण्यापर्यंत गेले होते, म्हणजे संध्याकाळी पिणाऱ्या त्या अगदी व्यक्तिगत पातळीवर घसरलेले होते. परंतु ते देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार यांना हे चांगलं माहिती होतं. आज घडीला हा त्यांचा अंदाज जो सांगतोय ना, तो अंदाज सांगतोय की जवळजवळ मुंबई महानगरपालिकामध्ये एकशे तेवीस जागा, या एकशे तेवीस वार्डामध्ये या राज ठाकरेंना मानणारे मतदार विखुरलेले आहेत. म्हणजे दोनशे सत्तावीस वार्ड आहेत, दोनशे सत्तावीस वार्डापैकी एकशे तेवीस वार्डामध्ये राज ठाकरेंना मानणारे मतदार जर विखुरलेले असतील तर यावरनं राज ठाकरेची ताकद शून्य आहे का किती आहे याचा अंदाज आता मात्र भाजपला आणि या फौजेला नक्कीच लागला असणार आहे. कारण एकशे तेवीस वार्डामध्ये ताकद आहे, पण नव्वद वार्डामध्ये असा की ही ताकद एवढी आहे की ती निर्णायक आहे.
ती निर्णायक एवढी आहे की जे मतदार म्हणजे जे विजयी उमेदवार आहेत त्या विजयी उमेदवाराच्या मतदान त्यांनी जे विजयी होण्यासाठी घेतलंय, म्हणजे जे म्हणजे वरचं मतदान निवडून आलेलं त्या मतदानापेक्षा या मनसेच्या उमेदवाराला जास्तीची मतं आहेत. मग जर नव्वद वार्डामध्ये मनसे निर्णायक ठरणार आहे आणि एकोणसत्तर वार्ड असे आहेत की एकोणसत्तर वार्डामध्ये आत्ता या घडीला त्यातले एकोणचाळीस वार्ड हे उद्धव ठाकरे म्हणजे महाविकास आघाडीकडे आहेत आणि त्यातले अठ्ठावीस वार्ड विरोधकाकडे आहेत. त्या अठ्ठावीस वार्डमध्ये ते अठ्ठावीसही आता जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रित जर आले तर ते अठ्ठावीस सुद्धा त्यावर निर्विवादपणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निवडून येणार आहेत. म्हणजे या मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये जो या सर्वेनं अंदाज दिलाय असं सांगितलं जातं तो म्हणजे बावन्न टक्के मतदान, एकंदरीत मतदानाच्या बावन्न टक्के मतदान हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या आघाडीला पडणार आहे. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना जर बावन्न टक्के मतदान जर पडणार असेल तर मग मात्र ही व्हिक्टरी लँडस्लाइड व्हिक्टरी असणार आहे. ही म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरेंची सुनामी येणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर रोहित चांदावरकर म्हणजे जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांनी मुंबई तकला एक जी काही मुलाखत दिली आहे त्यामध्ये त्यांनी या मुंबई महानगरपालिकेवर जे भाष्य केलंय त्यावरती त्यांनी हा अंदाज दिलेला आहे आणि त्यावरच त्यांनी हे भाष्य केलंय की हा सर्वे झाला होता आणि या सर्वेमध्ये भाजपला फार मोठा सेटबॅक, फार मोठा धक्का बसणार आहे. आणि खरोखर तुम्हाला काय वाटतं की ही फौज या देवेंद्र फडणवीसांच्या कामाला येईल का? हे ढोंगी हिंदुत्व म्हणजे शिंदे जानव्याचं हिंदुत्व, जे की कर्मकांडी हिंदुत्व, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान सहन करणारं किंवा त्याला प्रोत्साहन देणारं जे हिंदुत्व, ते कामाला येणार देवेंद्र फडणवीसांच्या का नाही येणार, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.